प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले येथे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा दौरा व कामकाज तपासणी. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी, सांगली संचलित श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली येथे आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार रोजी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची भेट दिली आहे. संस्थेचे सचिव श्री पाटील एस ए आर, खजिनदार श्री अनुसे सर, संस्था समन्वय समितीचे कार्यवाह श्री बी पी सरगर सर तसेच सहकार्यवाह श्री स्वामी पी बी सर यांचे विद्यालयात आगमन झाले. याप्रसंगी सर्व मान्यवरांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. सचिव श्री पाटील एस ए सर यांचे स्वागत मुख्याध्यापक श्री मस्के सर यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन केले. खजिनदार श्री अनुसे सर यांचे स्वागत ज्येष्ठ शिक्षक गडदे ए एम सर यांनी केले. कार्यवाह श्री बी पी सरगर सर यांचे स्वागतही श्री गडदे सर यांनीच केले. सहकार्यवाह श्री स्वामी पी बी सर यांचे स्वागत श्री एन पी सरगर सर यांनी केले. तसेच श्री विकास चंदन शिवे सर यांचे स्वागत श्री महेश कोळी सर यांनी केले. यानंतर सर्व मान्यवरांनी कार्यालयीन नोंदीची सखोल तपासणी केली. यात ऑफिस रेकॉर्ड, कॅटलॉग, टाचनवही, प्रोसिडिंग व शेरेबुक आदींचा समावेश होता. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेतील कामकाजाचे बारकाईने निरीक्षण केले व समाधान व्यक्त केले. मार्गदर्शन सभेत तपासणीतील निरीक्षणाचे विवेचन करण्यात आले. पदाधिकाऱ्यांनी शाळेच्या शैक्षणिक व प्रशासकीय कामकाजावर समाधान व्यक्त करत पुढील वाटचालीसाठी सकारात्मक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन हेगडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन वाघमोडे मॅडम यांनी केले. याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, सेवक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.